Welcome from once to another video. हा जो व्हिडिओ, या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तुम्हाला माहिती आहे, संच मान्यता याचिकेचा जो निकाल जो आहे आलेला आहे आणि संच मान्यता याचिकेचा निकाल आल्यानंतर विद्यार्थ्यांमध्ये जास्तीत जास्त संभ्रमावस्था ही आहे की नेमकं पवित्र पोर्टलवर जागा किती येणार आहे आणि जागेवर परिणाम होणार का आणि शिक्षक अतिरिक्त होणार का. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यानंतर सुद्धा जे आहे शिक्षक अतिरिक्त झाल्यानंतर त्यांचं समायोजन करावं लागणार, म्हणजे दुसऱ्या शाळेमध्ये त्यांना जे आहे त्यांच्या नोकरीला संरक्षण मिळण्यासाठी त्यांना स्थलांतरित केला जाणार आहे. मग अशा गोष्टीमध्ये जे आहे पदसंख्या पवित्र पोर्टलवर येणार का आणि शिक्षक भरतीवर परिणाम होणार का, या सगळ्या गोष्टींबद्दल बोलणार आहोत या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर शिक्षक भरती संदर्भात महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. साईट्स नोटिफिकेशन बेल तर ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचं नोटिफिकेशन मिस होणार नाही. आणि हा माझी एक ॲडवाईस आहे तुम्हाला, विशेष म्हणजे हा व्हिडिओ बघण्या अगोदर जर तुम्ही मागचा व्हिडिओ बघितला नसेल तर हा व्हिडिओ आहे संच मान्यता 2024 नुसार किती पदसंख्या येऊ शकते या संदर्भात हा व्हिडिओ आहे. तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघावा, जेणेकरून तुम्हाला कळेल की पदसंख्या नेमकी किती येऊ शकते. ठीक आहे. आणि हा सगळ्यात महत्त्वाचा अजून एक गोष्ट, टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यांनासुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता किंवा सबस्क्राईब करू शकता. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बघा, पहिली गोष्ट म्हणजे संच मान्यता याचिकेचा जो निकाल होता तो कोर्टानं जो आहे दिलेला आहे, निकाल आलेला आहे. निकाल आल्यानंतर आता हा जो निकाल आहे हा शासनाच्या बाजूने लागलेला आहे, त्याच्यामुळं या निकालाचा परिणाम जे आहे शिक्षक भरतीवर होणार का किंवा शिक्षक पदसंख्येवर होणार का, तर बघा ॲक्च्युली जी नवीन संच मान्यता केल्या जाणार आहे थोडक्यात तर 2024-25 संच मान्यता केला जाणार आहे. आणि आता हे कन्फर्म आहे 100% की जी काही संच मान्यता होईल ती फक्त 15 मार्च 2024च्या GR नुसार होणार आहे. आता हा जो GR आहे ज्याला आपण थोडक्यात काळा GR म्हणू शकतो, 2015 मार्च 2024चा, या GR नुसार काही गोष्टी अशा आहेत, याच्यामध्ये काही निकष असे आहेत जे थोडे जाचक आहेत किंवा काही निकष जे आहेत त्याच्यामध्ये जर आपण विचार केला तर त्यानुसार शिक्षकांची पदसंख्या जी आहे ती कमी निघू शकते. आणि दुसरी महत्त्वाची अजून एक गोष्ट, यातल्या काही गोष्टी होत्या की त्या गोष्टी दुरुस्त करण्यात आल्या होत्या. एक जी अट होती ती शिथिल करण्यात आली होती, ती होती 20 पट संख्येच्या खाली असणाऱ्या ज्या शाळा आहे त्यांच्यावर किमान एक शिक्षक जो आहे देण्यात यावा, ती अट जी आहे ती मात्र शिथिल करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे ते पद जे आहे ते राहणार आहे. 20 पट संख्येच्या खाली जर शाळा असेल तर तिथे एक शिक्षक जे आहे नियुक्त असणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती की येणाऱ्या शिक्षक पद भरती 2025 वर कसा परिणाम होणार याचा ते सुद्धा बघूया. सो गाईज, सगळ्यात अगोदर पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता गेलेली आहे लाईट. ठीक आहे, लाईट गेल्यामुळे जे आहे व्हिडिओ मधामध्ये जो आहे इंटरप्ट झाला, तरी काही हरकत नाही, आपण कंटिन्यू करूया. ठीक आहे, तर सगळ्यात अगोदर महत्त्वाची गोष्ट बघा, मी बोलत होतो कशाबद्दल की शिक्षक भरती 2025 वर याचा कसा परिणाम होणार आहे ते जाणून घेऊया. ठीक आहे, आता बघा शिक्षक भरती 2025 साठी जागा ज्या येतील तर त्या जागा येण्यासाठी अगोदर संच मान्यता व्हावी लागेल आणि जी संच मान्यता होईल आता नवीन तर ती हे तर कन्फर्म आहे, आता 100% झालेलं आहे की संच मान्यता 2024-25 जी होईल ती होईल 15 मार्च 2024च्या GR नुसार. कारण की आता याचिकेचा निकालसुद्धा आला आणि आता हे 100% निश्चित आहे की या GR नुसारच नवीन संच मान्यता 2024-25 केल्या जाणार आहे. आता त्याच्यामध्ये शिक्षकपद भरती, शिक्षकपद संख्या कमी भरेल का? तर हो, मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की शिक्षकपद भरतीमध्ये जी पदसंख्या येईल ती या GR नुसार कमी संख्या किंवा कमी होण्याची शक्यता आहे. आता नंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट जी आहे, शिक्षक भरती 2025 वर परिणाम कसा होणार ते बघूया. तर शिक्षक भरती 2025 वर परिणाम कसा होणार बघा. आता ज्या आस्थापना आहेत, जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, खाजगी शैक्षणिक संस्था किंवा जेवढ्या काही शाळा असतील त्या सर्व शाळांना जाहिरात देण्या अगोदर त्यांना त्यांचं रोस्टर आणि बिंदू नामावली अद्ययावत करणं खूप आवश्यक आहे किंवा तपासून घेणं खूप आवश्यक आहे. आणि तपासणी करायची म्हणजे त्यांना त्यांची संच मान्यता करायची आहे 2024-25 आणि 27 फेब्रुवारी 2024 नंतरची जर तुमची संच मान्यता नसेल आणि त्यावेळी जर तुम्हाला संच मान्यता किंवा रोस्टर बिंदू नामावली तपासून घ्यायची असेल तर त्यावेळेस तुम्हाला ती या GR नुसार 15 मार्च 2024चा जो GR आहे त्याच्यानुसार करावं लागेल. आणि त्याच्यानुसार जर केली तर साहजिकच शिक्षक पदसंख्या कमी होईल. आणि दुसरा महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजून जे आहे काही शिक्षकांचे पद जे आहेत अतिरिक्त होऊ शकतात. म्हणजे जर आपण नवीन संच मान्यता जर लागू नवीन संच मान्यता सॉरी ज्या GR नुसार जर विचार केला तर काही ठिकाणी शिक्षकांची पदसंख्या जी ती अतिरिक्त होईल. मग आता अतिरिक्त झालेले जे शिक्षक आहेत त्यांना अगोदर त्यांचं समायोजन करावं लागेल, अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन करावं लागेल आणि उरलेल्या जागा ज्या आहेत त्यानंतर मग शिक्षक भरती 2025 साठी येतील. थोडक्यात तुम्हाला कळालं असेल. कारण कसं, समजा फॉर एक्झाम्पल एखाद्या ठिकाणी समजा जे काही पदसंख्या रिक्त असेल महाराष्ट्र राज्यामध्ये, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळी पदसंख्या रिक्त आहे, त्यापैकी अगोदर जी पदसंख्या भरली असती, समजा जर याचिकेचा निकाल जर समजा वेगळा आला असता तर त्यावेळेस पदसंख्या थोडी जी आहे वेगळ्या त्याच्यामध्ये जर दुरुस्ती केल्या गेली असती GR मध्ये तर त्यावेळेस काय झालं असतं, शिक्षक जेवढे अतिरिक्त होण्याचे प्रमाण होतं ते अतिरिक्त होण्याचं प्रमाण थोडं कमी झालं असतं, शिक्षकांची रिक्त पदसंख्या थोडी चांगली निघली असती आणि ज्या ठिकाणी ऑलरेडी रिक्त पदसंख्या आहे ती सुद्धा पवित्र पोर्टलला आली असती, म्हणजे जास्तीत जास्त पदसंख्या शिक्षक भरती 2025 साठी आली असती. पण आता तसं न होता काय होईल की आता हे जे शिक्षक अतिरिक्त होतील म्हणजे जे शिक्षक ऑलरेडी समजा उदाहरणार्थ इकडे 4 शिक्षक शिल्लक झाले, मग हे जे 4 शिक्षक आहेत हे 4 शिक्षक शिल्लक झाल्यामुळे काय झालं, यांना आता दुसऱ्या ठिकाणी काय करावं लागेल, ते दुसऱ्या ठिकाणच्या ज्या 4 जागा आहेत त्या 4 जागा घेतील, म्हणजे जवळपास त्या 4 व्हॅकंट जागा ज्या आहेत ते यांना द्यावं लागलं, कोणाला, जे शिक्षक अतिरिक्त होत आहेत त्यांना. त्याच्यामुळं येणाऱ्या शिक्षक भरती पदभरतीमध्ये याचा परिणाम होईल. आता तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो की जी तुमच्या मनामध्ये आहे की तुम्ही त्या गोष्टीबद्दल विचार करता की बुवा खरोखर मग शिक्षक भरतीसाठी शिक्षक भरती 2025 मध्ये पदसंख्या येणार किंवा नाही येणार आणि खरोखर याचा किती परिणाम होणार आणि शिक्षक भरतीचे होप ठेवायला परवडतात का. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बघा, संच मान्यता 2024-25 15 मार्च 2024च्या GRनुसार जरी केली तरीसुद्धा शिक्षक भरती 2025साठी पदसंख्या येईल. याच्या मागचं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं असेल, पण नाही नाही तुमच्या लक्षात आलं तर तुम्हाला परत सांगतो की कसं होणार नाही परिणाम ते सांगतो मी तुम्हाला नवीन पद्धतीनं. ठीक आहे, बघा आता समजा 15 मार्च 2024च्या GRनुसार जर आपण तपासणी केली किंवा संच मान्यता केली तर संच मान्यता केल्यानुसार काय होईल, काही ठिकाणी शिक्षकांची पदसंख्या रिक्त निघेल, काही ठिकाणी शिक्षकांची पदसंख्या रिक्त निघणार नाही. आता ज्या ठिकाणी शिक्षकांची पदसंख्या रिक्त असेल ती पदसंख्या तर पवित्र पोर्टलवर येणार आहे की नाही, मग त्याच्याबद्दल आपण निश्चिंत आहोत. ठीक आहे, म्हणजे जिल्हा परिषद किंवा महानगरपालिका नगरपालिकेची. आता राहिला खाजगीचा विषय, तर खाजगीचा विषय काय आहे की खाजगीच्या सुद्धा जागा येण्यासाठी आपल्याला फक्त त्यांचा पाठपुरावा करावा लागेल किंवा त्यांच्यापर्यंत जावं लागेल, त्यांना सांगावं लागेल की तुमच्या जाहिराती पवित्र पोर्टलवर द्या. आणि एवढंच नाही, अजून उच्च न्यायालयाचा जो निर्णय होता की पवित्र पोर्टलमार्फत जे आहे येणारी शिक्षक भरती करण्यात यावी, त्याच्यामुळं फायदा होईल कशाला की सगळ्या शाळांच्या जाहिराती ज्या आहेत पवित्र पोर्टलवर येण्यासाठी, म्हणजे बॅकडोर एंट्री तर आता बंद होईल, बॅकडोर एंट्री आता चालणारच नाही, त्याच्यामुळे ज्या काही जागा येतील त्या सगळ्या पवित्र पोर्टलवर येतील, फक्त त्यासाठी पाठपुरावा करावा लागेल. आता तुमचा पुढचा महत्त्वाचा प्रश्न जो आहे तो की शिक्षक भरतीमध्ये होप ठेवायला परवडतात का, शिक्षक भरती होणार किंवा नाही होणार, आणि खरोखर जागा किती येऊ शकतात. तर बघा, शिक्षक भरतीमध्ये होप ठेवायला परवडतात, कारण की शिक्षक भरतीमध्ये नाही काही झालं, tait exam 2025 झालेली आहे, त्यानुसार जी शिक्षक भरती 2025 होईल तिच्यामध्ये जागा ज्या येणार आहेत, आपण जी आकडेवारी मिनिमम आकडेवारी जरी धरी तरीसुद्धा 10-15 हजार पदभरती जी आहे कुठंच नाही गेली, तेवढी पदसंख्या पवित्र पोर्टलवर येऊ शकते. आणि राहिला विषय महत्त्वाचा कोणता की तुम्ही खरोखर होप ठेवायला परवडतात का, तर बघा ज्यांचा स्कोर चांगला आहे किंवा ज्यांचा स्कोर जेमतेम आहे किंवा ज्यांच्याजवळ काही ना काही आरक्षण आहे, तर अशा विद्यार्थ्यांनी जे आहे होप सोडायला काही हरकत नाही. आणि ज्यांच्या जागा खरोखर मी अगोदर जे सांगितलं की math science, English medium, D.Ed किंवा बाकीचे विद्यार्थी आहेत, TET paper 1, TET paper 2 pass, किंवा ज्यांचा स्कोर थोडा चांगला आहे किंवा ज्यांची कास्टमध्ये थोडी विद्यार्थी पदसंख्या कमी आहे, अशा विद्यार्थ्यांनी किंवा महिला आहे, आरक्षण घेतलेलं आहे, तर अशा विद्यार्थ्यांनी होप ठेवावा किंवा अशा विद्यार्थ्यांनी होप ठेवायला काही हरकत नाही. आणि बाकीचे जे विद्यार्थी आहेत, जर तुमचा विदाऊट इंटरव्ह्यूला नंबर लागत नसेल तर विथ इंटरव्ह्यूला नंबर लागेल. विथ इंटरव्ह्यूच्या ज्या जागा असतात, मुलाखतीच्या जागा, त्या जागा जरी भेटल्या तरीसुद्धा तुम्हाला शिक्षक म्हणूनच निवडल्या जाणार आहे. म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा आपण शिक्षकच होतो आणि विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये सॉरी विथ इंटरव्ह्यूच्या ज्या जागा असतात त्याच्यामध्ये सुद्धा आपण शिक्षकच होतो. मग आपल्याला एरवी काय करावं लागणार आहे, फक्त जिल्हा परिषदेच्या शाळेवर शिक्षक न होता फक्त आपल्याला खाजगीच्या शाळेवर शिक्षक व्हावं लागेल, फक्त एवढा फरक पडेल. ठीक आहे, तर अशा प्रकारे ज्या आहेत या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला क्लिअर करून सांगितल्या. आणि आता तुमच्या मनामध्ये जी भीती होती ती मनामधली भीती काढून टाका. फक्त एवढं लक्षात ठेवा की जी काही पदसंख्या येणार आहे ती पदसंख्या फक्त थोडी मोजकी येऊ शकते किंवा जास्त येईल अशी आशा धरू नका की बुवा खूप जास्त पदसंख्या येईल 25,000 किंवा 30,000च्या आसपास.
40,000 35,000 अशी पदसंख्या येणार नाही. पदसंख्या जी येईल ती 10,000 15,000 मॅक्झिमम 20,000पर्यंत पदसंख्या येईल शिक्षक भरती 2025मध्ये. ठीक आहे, तर एवढी पदसंख्या येऊ शकते आणि एवढ्या पदसंख्येमध्ये जर तुम्ही बसत असाल किंवा एवढ्या पदसंख्येमध्ये आली, एवढी पदसंख्या आली तरीसुद्धा तुम्ही शिक्षक भरतीमध्ये लागत असाल तर त्यावेळेस तुम्हाला जे आहे तुम्ही निश्चिंत राहायचं आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा व्हिडिओ होता आणि ही माहिती होती. I hope हा जो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. हा व्हिडिओ जो आहे जास्तीत जास्त अभ्यासधारकांपर्यंत पोहोचवा, ज्यांना माहिती नाही आहे किंवा ज्यांच्यापर्यंत ज्यांना खरोखर हा याचिकेचा निकाल आल्यानंतर त्यांच्यामध्ये धाकधूक जी आहे वाढली असेल किंवा त्यांच्या मनामधले जे प्रश्न होते त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्यांना या व्हिडिओमध्ये मिळाले असतील, तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईड्स नोटिफिकेशन मिळेल तर ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचं नोटिफिकेशन मिस होणार नाही. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. तुमचे काही प्रश्न असतील किंवा तुमच्या मनामध्ये अजूनही काही शंका किंवा काही कुशंका किंवा काही जे काही असेल ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. वन सेकंड व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. Take care, bye bye.